हा.
कर चालू.
केलंय.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
मी राहणार पिंपळगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी आपलं टोमॅटो पिकासाठी बॉस आणि लेमियनचा वापर केलेला आहे. खूप छान रिझल्ट आले व माझा पिकाचं उत्पादन खूप वाढलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बाकीचा खर्च पण खूप वाचलेला आहे. खूप छान रिझल्ट आले व आता कांदा पिकासाठी मी ऑनिटनचा वापर करणार आहे.
म्हणजे तुम्ही जे मागच्या वर्षीच सांगताय का तुम्ही?
हो, मागच्या वर्षी जून महिन्यामध्ये टोमॅटोचा वापर केलेला आहे मी.
बर, मग त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं काही जमीन भुसभुशीत झाली असं काही वाटतं का तुम्हाला?
हो, खूपच छान, खूपच छान. जीवाणूंचं वाढलेलं आहे, जमिनीमध्ये भुसभुशीतपणा वाढला आणि त्याच क्षेत्रामध्ये मी कांदा पीक घेतलं, खूप त्याचे पण रिझल्ट आलेले आहे असं मला जाणवत आहे.
जमिनीत. म्हणजे तुम्ही टोमॅटोला जे प्रोडक्ट वापरले त्याचा रिझल्ट तुम्हाला नंतर लावलेल्या कांद्याला येतोय, बरोबर?
हो, हो, कांद्याला पण आला आहे, खूप छान आला.
म्हणजे जमीनच डेव्हलप झाली असं असं तुम्हाला वाटतंय, बरोबर?
हो, जमीन डेव्हलप झाली. हो हो. आणि खर्च पण वाचलेला आहे.
म्हणजे
बाकीचा जो खर्च पण जो आम्ही दरवर्षी शेतीचा जो जो काही अनुभव आहे आमचावाला, तर ते प्रॉडक्ट वापरल्यामुळे बाकीचा जो खर्च वाचलेला आहे.
हा, मग तुम्ही ही केरण टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
हो, खूपच छान. आणि इथून पुढे सुद्धा मी वापरणार आहे, यात शंकाच नाही.
तुम्ही जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.